आज दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारात कारंजावरून वडवीसाठी जात असताना एक टू व्हीलर चालकांनी कट मारल्याने ऑटो चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. अपघाताची माहिती तात्काळ समाजसेवक नवनिर्माण फाउंडेशनचे संचालक अनुप ठाकरे यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना माहिती दिली. सद्गुरू नरेंद्राचार्य स्वामी महाराज यांच्या रुग्णवाहिकेला माहिती दिली. तात्काळ रुग्णालयात नितीन पाटील मानकर हे घटनास्थळी रवाना झाले. दोन्ही अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातात जखमी झालेल्या रुग्णांची नावे दीपाली वनारसे वयवर्ष तीस राहणार वडवी, किसन मारुती इंगोले वयवर्ष सत्तर राहणार वडवी हे या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. येथील वैद्यकीय अधिकारी ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर मोरे व डॉक्टर हाके सर यांनी त्यांच्यावर सर्वप्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठविण्यात आले. यावेळी ब्रदर मदन वाणी, कक्षसेवक सचिन हनुमंते, श्याम घोडेस्वार, अमोल गोडवे, राजूभाऊ राठोड, भारतभाऊ कांबळे, अजय घोडेस्वार, अनिकेत बेलांडे, अविनाश भोयर व समाजसेवक प्रसन्न काळपांडे, अनिल मांढरे, संतोष भोंगडे यांनी मदत केली.